मंडळी, बीड जिल्हा हा महाराष्ट्राचं राजकारण हादरून सोडतो. आता तोच बीड जिल्हा बिहार झालाय असं लोकांचं म्हणणं आहे. मंडळी, बीड जिल्ह्यात ठोकायची परंपरा ही काय नवीन नाही. आताच बबन गीते यांचा देखील परळीमध्ये वाद झाला होता. तिथे देखील अशीच घटना घडली आणि बबन गीते यांना अटक केलं. आणि कालची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख यांच्यावरती गोळीबार झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. मंडळी, संतोष देशमुख यांची ओळख म्हणजे चार ते पाच गावामध्ये झालेली आहे. एक कर्तबगार नेता, समाजसेवक अशी त्यांची ओळख होती आणि एक मराठा चेहरा प्रसिद्ध होता आणि त्याची निर्घृण हत्या केली. मंडळी, असं देखील सांगितलं जात आहे इथे काहीतरी जातीवादीचा संबंध आहे का? जरांगे पाटलांनी याच्यावरती आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या आंदोलनामध्ये ते सामील झाले आणि त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली.
कायद्यात फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे त्याचे लेकर आहेत, या लेकरांनी कोणाकडे बघायचं? दिसतो एक बाप त्यांना. राज्य चालवतात, पालकमंत्री, पालकत्व तुमच्याकडे आहे. या लेकरा उघड्यावर पडलेत, तुम्हाला आरोपी पकडणे होत नाही किंवा साधी मागणी जर त्यांना तुम्हाला निलंबित करता येत नाहीये, सीआयडी मार्फत तपास करायचा, सरकारी वकील, हे साधे विषय आहेत. याच्यासाठी जर तुम्ही मराठी आहेत म्हणून जर आम्हाला आम्ही मराठी आहेत म्हणून न्याय देणार नसला तर ही मुख्यमंत्र्यांची राज्य चालवण्याची चुकीची पद्धत आहे.
केजमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये दिवसभरात शोक पसरला होता आणि सात ते आठ तास आंदोलन चाललं गेलं. आंदोलन चाललं आणि त्यांच्या घरच्यांनी सांगून टाकलं आणि मृतदेहांच्या घरच्यांनी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आमच्या हातात मृतदेह सोपू नका, त्यांना लवकर अटक करा, असं संतोष देशमुख यांच्या घरच्यांचं म्हणणं आहे. तर ह्यांचा खून कसा झाला? मंडळी, संतोष देशमुख हे त्यांच्या गावी जात होते. संतोष देशमुख यांचा खून कसा झाला? एखाद्या पिक्चर सारखा हा सीन झाला आहे. संतोष देशमुख हे इंडिगो गाडीमध्ये होते आणि त्यांची गाडी पुढे जाते आणि एक मागून गाडी येते आणि एक काळी स्कॉर्पिओ येऊन त्यांना आडवी लावते आणि पाच ते सहा जण उतरतात आणि संतोष देशमुख यांच्या गाडीच्या काचा फोडायला सुरू करतात. काचा फोडतात आणि त्यांना बाहेर काढतात. बाहेर काढून सहा जण त्यांना मारतात. त्यांच्या अंगावरती जखमा, हत्यार असे उमटलेले होते आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला आणि मृतदेह फेकून दिला. तर मंडळी, संतोष देशमुख यांचा मृत्यू झाल्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये मोठा शोककळा पसरला.
बीडसह महाराष्ट्रात ही बातमी पसरली आणि प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली.
घटना घडतात त्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो पाच वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, चालू सरपंच आहेत. मस्साजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्या ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे, पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय.
प्रतिक्रिया दिल्यानंतर आपल्याला समजूनच आलं असेल याच्या मागे कोणता तरी राजकीय नेता आहे का आणि ह्या गुंडांच्या मागे कोणता नेता होता का आणि बीड जिल्ह्याचा बिहार झालाय का? आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका.